म्हणजे हे चक्कर, कोर्टाचा चक्कर एवढा तुम्हाला परेशानी झालेली आहे. किती जन्म, गाढवाचा जन्म, घोड्याचा जन्म, कुत्राचा जन्म, डुकराचा जन्म, एक जन्म आहे का? अनगिनत जन्म. एकदा चुकलं, एकदा निष्ठून पडला इथून, समजून घ्यायचं तेवढा फेरी आपल्याला टाकावा लागतं. सहज होत नाही ते फेरा. हा? चक्कर मारणे काही सहज गोष्टी नाही. काय काय महाराज लोक वारी करायला लागतात, या गुरुवार गुरुवार गुरुवार. हा. मी आतापर्यंत नंतर या म्हणून असं कधीही कोणाला म्हटलेले नाही. आलं तर आले, गेलं तरी गेले. या म्हटलं तर इथं जागा पुरत नव्हतं. म्हणजे चक्कर मारायला लावायचं बी काही लोकांना सवय आहे, उगा चक्कर मारत राहायचं. काय सांगत होतो तुम्हाला? हे सगळं फिरून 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 मनुष्य जन्मात आलो. मनुष्य जन्मात आल्यानंतर चार पाप एक्स्ट्रा या व्यक्तीला केलेले आहे. ते कोणते? या मुख, या तोंडातून चार पाप घडते. एक एक सांगतो तुम्हाला.
पाप कसं घडणार आहे? हे तोंड आहे, जीभ किती आहे? दोन की एकच? जबान म्हणतात त्याला. क्या बोलते? जबान. जगान जबान को लगाम रखो बोलते ते. हा? जीभ एक आहे, गोष्ट किती आहे? गोष्ट बी एकच आहे. एक यांच्याकडे गेलं एक बोललं, तुमच्याकडे आलं एक, एकच गोष्ट अनेका पुढे अनेक प्रकार बोलणे म्हणजे हे मोठा पाप आहे. आलं का लक्षात? जबान एक म्हटलं तर एकच गोष्ट असत. म्हणून पुशी पुशी म्हणजे खोटं बोलणं एक मोठा पाप आहे. सत्य बोलण्यासाठीच हे देवाने आम्हाला मुख दिलेले आहे, खोटं बोलण्यासाठी नाही. खोटा बोलण्यासाठी बी दिले आणि सत्य बोलण्यासाठीही दिले. खोटा बोलल्याने काय होते? पाप घडते. सत्य बोलल्याने पुण्य घडते. हा, खरं बोलायचं दुनिया राहिले नाही ओ महाराज, असं काही काही लोक म्हणतात. खरं बोलायचं दुनियाच राहिले नाही. खोटा वागून माणसं किती रेट हिरो होंडा गाडीमध्ये भुर्र दिशी फिरलाले. आम्ही खरं बोलून शेतामध्ये राबवलो. पाप करणारे माणसं एरोप्लेन मध्ये चाललेत, पुण्य करणारे माणसं मरमर मरमर मर करलालेत, असं काही आपण बोलतो. परंतु जो सत्य बोलतो त्या व्यक्तीला मनामध्ये भीती नसते. जो खोटा बोलत राहतो त्याला नेमकी टोचत राहते मनामध्ये. अरे दुसरी कठोर बोलल्यामुळं पाप घडते. कठोर शब्द वापरू नये, त्याला अनुचित शब्द म्हणतात, उचित नाही. कठोर शब्द, कठोर म्हणजे कळा का? कठोर हा मनाला लागणार, माझा मना लागो, चांगलं बी लागते वंगळं बी लागते. म्हणजे आम्ही बोलल्यामुळं त्यांना तकलीफ जे होते त्याला कठोर शब्द म्हणतात. दगड घेऊन मारायला पाहिजे होतो महाराज, असं आम्हाला बोलायला नको होतं असं म्हणतात बघा, म्हणतात की नाही? खन्न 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 दोन वाजायला पाहिजे होतं, परंतु असा बोलायला नको होतं असं म्हणते की नाही? फार मोठा बोललो तो. ते गणपतराव एक वेळ कथा बोलले होते, आठवण आहे की नाही की तुम्हाला? कुऱ्हाडीनं मारलेले बरं होतं, परंतु तू बोललेले शब्द मला अजून बी घाव आत आहे. मारलेले घाव मिटून जाते, ऑपरेशन वगैरे करून त्याला मिटून टाकता येते, परंतु आत शिरलेले जो शब्द आहे पुरा कापून टाकलं तरी सुद्धा ते जाईना, जन्मोजन्मी ते राहतात. म्हणून कठोर शब्द बोलणं बी मोठा पाप आहे. माय आईला काही म्हणू नको, तुझं बोलायचंच नाही, कठोर भाषा वापरायची नाही. माय म्हणायचं, माय येऊ का म्हणायचं, रागरागानं बोलायचं नाही, प्रेमानं बोलायचं. असं बोलले की जा बेटा म्हणते, नाहीतर जाऊ देत नाही, बांधून ठेवते तुला. तर काय म्हणत होतो? कठोर शब्द बोलायचं नाही. किती झाले? दोन. तिसरा, अनुचित. बरे, तुम्हाला बोलल्यानंतर गोड गोड बसवेश्वराच्या गाणं म्हणताना आम्ही तुम्ही बंधू म्हणून गळा कापीला, गळा कापून टाकले. महाराज काय सांगावं, काय काय लोक येऊन रडतात, एवढं गोड गोड बोलले, एवढं गोड गोड बोलले असलेले. ते काल आलती की बाई, ते पांढरी बाई इथं आम्हाला अकरा अकरा तोळा चांदी दिली, सहा लाख रुपये नेता वेळेस एवढा चार पाच महिना एवढा त्यांच्या सेवा केले, यांचा सेवा केले, हडप करून तिकडीच गेले. तेवढंच नाही, आपल्याजवळ एक महाराज येतात, कुठले आमच्या सोबत राहतात महाराज, स्वामी आनंद स्वामी. ऐकू दे त्यांनी यूट्यूबमध्ये काय होईना. तर महाराजजी एवढा हिसाबानं वागणारे महाराज आहेत. मजाक म्हणून बोलतो त्याला, बदनामी म्हणून नाही. तंबाखू खायचं असलं तरी सुद्धा दुसऱ्याचं घेऊन खातो, स्वतः जवळ चीट असलं तरी सुद्धा ते घेत नाही. असे जो माणूस <laughs> असे तंबाखू खाता का? <laughs> त्या लेकराला कळालं, ते गोष्टी त्या लेकराला कळालं, तुम्हाला कळाले की नाही? तर त्यांनी जवळजवळ लाख दीड लाख रुपये जमा करून, घडलेल्या घटना बोलतो तुम्हाला, काय खोटी गोष्ट नव्हे. लाख दीड लाख रुपये जमा करून ठेवले होते. उभी मी घे करता त्याला लेकरं नव्हते. आम्ही सांगितलं तुम्हाला संतान होईल, काय करावं लागते आप्पा? काय नाही, एकवीस वरदाशंकर कथा तुम्ही वाचा, तुम्हाला संतानाचा भाग्य होईल. बराच तर माऊलीच्या कृपा त्यांच्यावर लाभले, झाला व्यवस्थित, लेकरू झाले. नंतर असा वेळ त्यांच्या समोर असा सांगितलं, त्यांनी एक नया पैसा कोणाला न देणारा माणूस त्यांच्या इमानदारी, त्यांच्या भाव, त्यांच्या भक्ती सगळं बघून जवळजवळ सव्वा दोन लाख रुपये त्या माणसाला दिले. तुम्हाला महिन्या महिन्याला एवढं मी देतो, इंटरेस्ट म्हणा काही म्हणा देतो. घेतलं शुच्चाप, पैसा घेतल्याबरोबर कशाची फोन स्विच ऑफ, व्यस्त आहे, बिजी आहे, स्विच ऑफ. ते व्यस्त बी करता येते म्हणा, ते असं करत काम ठीक आहे. पैशून्यते, माझ्याबद्दल तुम्हाला भयानक आपुलकी आहे किंवा तेजाराव बद्दल महादेवरावला भयानक आपुलकी आहे. महादेवराव म्हटले की तेजारावला एवढा आनंद वाटते, त्यांना बी भयानक आपुलकी आहे. तिसरा माणूस त्यांच्या गेड, तेजाराव काय तुम्हाला अक्कल आहे की बोलायचं पद्धती भयानक हिसाब, काय झाले हो? माणूस बरोबर नाही, हिसाबाना वागा तुम्ही, चांगलाच आहे, उगाच उगा काय बोलायचं त्याला, मनामध्ये असं घुसून टाकायचं की तो माणूस बिलकुल बरोबरी नाही. म्हणजे एकमेकाशी भांडण लावून आनंदानं ज्यावेळे निरीक्षण करतो त्याला एक मोठा पाप म्हटले. हे वाणीचं पाप एक मोठा पाप आहे. म्हणून एकाच्या मनामध्ये असलेले व्यक्तीला उतरवायचा जो काम करतो ते एक मोठा पाप करतो, ते काय पुण्य करत नाही. म्हणून या वाणीतून किती झाले? चार पाप घडते. आता किती शिल्लक राहिले? हे फक्त वाणीचं पाप झाले. आता शारीरिक पाप उद्या सांगूत की आता सांगू? कल का सूरज कोण देखा है, म्हणून पूर एकच दिवशी पुरं प्रवचन करून टाकूत. ठीक आहे, किती वाजले? ठीक आहे. आता शारीरिक क्रिया एक सांगतो, नंतर मनाचं क्रिया नंतर सांगता येते. शरीराना पाप कसं घडते तुम्हाला सांगतो.
बरेचसे प्रकार आहे या शारीरा शारीरिक पाप. चोरी करणं ही सुद्धा हे शारीरिक पाप आहे. जाता जाता कोणाचं छान चप्पल दिसलं, हळू घातलं, निघालं. असं बघत जायचं. कोणीतरी बघ, अरे मला माहितीच ना, माझाच समजून येऊन चाललं होतं, असं बोलायचं. अंधारमध्ये काय बरोबर दिसले ना बघा, महाराज लाईट बी घातले, मला शिवायचं तुम्हाला <laughs> लाईट तर टाकाव की नाही महाराज, अंधारमध्ये काही दिसणे गेले. हो बरं झालं बाप्पा, सोडा सोडा. बघणं गेलं तर मस्त भेट, तू बी आजी होणार सारखं. ते खवा करत होती, खवा करून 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 खवा मावशी म्हणून नाव पडले तिचे. मी आले तेव्हा खवा विकत होते ते, खवा गोटून गोटून खवा विकत होते. त्याचं नाव तूप तूप तयार करायचा आणि तूप विकायचं. एक दिवस दुकानदारकडे गेले, दादा एक दोन किलो साखर द्या. किती किलो? दोन किलो. ठीक आहे माय, दोन किलो साखर देतो, परंतु माझा एक काम तुला करावं लागतं. काय? मला दहा किलो तुपाची गरज आहे. किती? दहा किलो, म्हणजे प्युअर दूध, प्युअर तूप. ह्याच्याना यात या गीर गाईचं तूप खाल्ल्याने अनेक बेमारी जातात. दूध असो, तूप असो, ताक असो, ह्याचा दुग्ध जे आहे चांगलं आहे, म्हणून दोनशे रुपये किलो तूप आहे. तर माझ्याकडे तेवढं जमा आहे की नाही मला माहीत नाही, परंतु सात आठ किलो तर होईल असा अंदाज आहे. किती होते तेवढा दे माय म्हटलं. नोकरदारला सांगितले, बघा दहा किलोला दोन हजार रुपये होते का, दोन हजार रुपये दिले, जा किती होते तेवढा तूप घेऊन ये, बाकीचं पैसे घेऊन ये, दहा किलो झालं तर पैसे देऊन टाक. साखर किती घेतली होती त्याने? ते गेले घरी, त्याच्याजवळ छटाक दोन छटाक छटाक दोन छटाक तराजू होते त्याच्याकडे, मोठं नव्हतं. आणि इकडे चिंदकानं बांधलेली, इकडे चिंदकानं बांधलेली दोरीनं ते तराजू दोरी, इकडे एक स्टीलचं प्लेट, इकडे एक स्टीलचं प्लेट, त्याला होल घालून तराजू करून ठेवले होते. आता किलो दोन किलो तूप कसा आम्ही तराजूमध्ये तोलायला पाहिजे, दगड तर नाही. आता त्याने विचार केला विचार केला विचार केला. हुशार होती आजी. अरे बराच दिवसापासून दोन दोन किलो दोन दोन किलो मी साखर त्यांच्याकडून घेऊन येतो. आता साखर दोन किलो इकडे ठेवायचं, इकडे दोन किलोचं तूप मोजायचं, त्याला देऊन टाकायचं. ते वजनाचा डब्बाचे जे वजन काढून अजून इकडे तराजूमध्ये ठेवले, एक शंभर दोनशे ग्राम काय असेल तर दोन किलो साखर ठेवली आणि इकडे डब्बा ठेवून तूप मोजून तूप मोजून एक दुसऱ्या डब्यामध्ये घातली आणि आठ किलो तूप झाले माय. किती किलो? हां, तुम्हाला आठवण राव, कवा कवा तुम्हाला हिसाब द्यायला जमते. हां, तो नोकरदार वापस दिले. त्यांना झोकलं, तिथं सहा किलो चारशे ग्राम झाले तूप. एवढा राग आला त्याला, काय डायरेक्ट इथं आलास की काय घरला घेऊन गेलास काहीतरी? नाही नाही साहेब तसं नाही, डायरेक्ट मी इथं आलो. चला म्हणला, कुठं? आजीजवळ. उद्या मोठा कार्यक्रम आहे, असं धोका देते का? इमानदार इमानदार म्हणून आतापर्यंत आम्ही ऐकलोत. हे गेलं लोल्ली, काय म्हणतात त्याला, लोल्लीच की हा, खाला ला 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 सुरू केले की बाहेर भांडण म्हणजे काही सकाळच बोलायचं राहते का? प्रवचनासारखं हळू बोलायचं राहते. भांडण म्हणजे माईक सुद्धा गरज नाही, करत नाही. हो एकदम करेक्ट आहे. दगड कुठे आहे? माझ्याजवळ दगडच नाही. मग कसं मोज? तू जे साखर दिलत ना दोन किलो, एकाकडे साखर ठेवलो असं की तसं असलं तर तूप बरोबर आहे, मला निघून गेला झालं.
साखराचं किंमत जास्त की तुपाचं? साखराचं दहा रुपये पाच रुपये किलो होतं तेव्हा, तर दोनशे रुपये किलो तूप. लुस्कान कोणाचं झाले? म्हणे त्यांनी दोन दोनशे ग्राम त्याला साखर कमी धुत होता आजीला. त्याला काय कळते, एक किलो म्हणायचं घेऊन जायचं, एक किलो म्हणायचं घेऊन जायचं. बराच दिवस तसंच गेले. विश्वास केली त्या आ, व्यापारीवरती, आणि तुझा साखराचा वजन आम्ही तुला तूप दिलो, एक किलो दोन किलो साखर दोन किलो तूप, या प्रकारचे आम्ही दिलेले आहे. उद्या सांगणार आहे. आलं का लक्षात? ब्रेक लावून टाकतो, जसं महाभारतामध्ये ब्रेक लावत होते त्या प्रकारचे आमचा आज ब्रेक आहे. तर काही शिवलिंग या ठिकाणी त्यांच्या काही आला असेल, दोन गोष्टी या ठिकाणी बोलतील. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की.